श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला चालू करते. तर पहा, श्रावण महिना चालू झाला की सणांना सुरुवात होते. श्रावण महिन्यातील पहिला सण नागपंचमी, त्यानंतर रक्षाबंधन आणि त्यानंतर येते ती Gokul ashtmi. यालाच Krishna Ashtami असेही म्हटले जाते. संपूर्ण देशभरात कृष्ण जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. रात्री बारा वाजता कृष्ण जन्मोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला Gokul ashtmi किंवा कृष्ण जन्मोत्सव साजरा केला जातो. या दिवशी कृष्णाच्या बालरूपाची पूजा केली जाते. तसेच अनेक मंदिरांमध्ये मिठाईचे भोग लावले जातात. या दिवशी काही जण उपवास ठेवतात तर दुसऱ्या दिवशी सोडतात. उपवास काळात नुसता कोऱ्या चहावर अनेक जण दिवस काढतात. दुसऱ्या दिवशी म्हणजेच गोपाळकाल्याच्या दिवशी उपवास सोडतात. ज्योतिषशास्त्रात कृष्ण जन्माष्टमीचे विशेष महत्त्व आहे. कृष्ण अष्टमीच्या रात्री सिद्ध रात्री असे संबोधले जाते, म्हणजे या दिवशी केलेले उपाय हे सिद्ध होतात असा ज्योतिषांचा अर्थ आहे. ज्योतिषशास्त्रात या उपायांना केल्यामुळे आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात, तसे धनवैभव आणि सुख समृद्धी प्राप्त होते. तर कृष्ण जन्म अष्टमीला यावर्षी दोन योग तयार झालेले आहेत. यामध्ये अष्टमी योग आणि सर्वार्थ सिद्धी योग. जर तुम्ही या दोन योगावरती काही वस्तू खरेदी केल्या तर त्या वस्तू आपल्या घरात स्थैर्य निर्माण करू शकतात. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये धन दौलत, अखंड सौभाग्य घरामध्ये टिकवून ठेवण्यासाठी मदत करत असतात. तर पहा, गोकुळ अष्टमीच्या आधी किंवा गोकुळ अष्टमीच्या शुभ मुहूर्तावर आपल्याला आपल्या घरामध्ये अशा काही शुभ वस्तू आणायच्या आहेत. त्या वस्तू कोणत्या आहेत ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कोठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेललाही सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. जेव्हा केव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमच्याकडून एकही व्हिडिओ मिस होणार नाही.
तर पहा, श्रावण गोकुळ अष्टमी या दिवशी आपल्याला सर्वप्रथम आपल्या घरामध्ये आणायची आहे ती वस्तू म्हणजे बाळकृष्णाची मूर्ती. आता प्रत्येकाच्याच घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ही असतेच, पण काही जणांच्या घरामध्ये जर बाळकृष्णाची मूर्ती नसेल तर तुम्ही या शुभयोगावर खरेदी करू शकता. बघा, बाजारामध्ये अनेक प्रकारच्या बाळकृष्णाच्या मूर्ती आलेल्या आहेत. या मूर्ती इतक्या सुंदर सुबक आहेत, त्यामुळे आपले मन प्रसन्न होते. तर बाळकृष्णाची मूर्ती घेत असताना आपण व्यवस्थित निरखून किंवा व्यवस्थित आहे का नाही ते पाहूनच खरेदी करायची आहे. त्यानंतरची दुसरी वस्तू आहे ती म्हणजे आपल्याला आपल्या घरामध्ये आणायचे आहे ते म्हणजे मोरपीस. बघा, बाजारामध्ये पाच रुपयेपासून मोरपीस हे मिळत असतं. तर तुम्हाला तुमच्या घरामध्ये जर मोरपीस नसेल तर मोरपीस हे आवर्जून आणायचे आहे, कारण बघा कृष्णांना मोरपीस हे खूप प्रिय आहे. म्हणून आपल्याला गोकुळ अष्टमीच्या दिवशी किंवा कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी मोरपीस हे आवर्जून आणायचे आहे. त्याचबरोबर मोरपिसामुळे आपल्या घरातील वास्तुदोष हे कमी होतात. त्याचबरोबर जर बघा पती पत्नीमध्ये वाद होत असतील, त्याचबरोबर लहान मुलांना दृष्ट लागत असेल तर असे हे मोरपीस आपल्या घरामध्ये ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये वाईट नकारात्मक शक्तीचा नाश होतो. म्हणून आपल्याला या दिवशी एक मोरपीस हे खरेदी करायचे आहे. त्यानंतरची वस्तू आहे ती म्हणजे कामधेनू गाय. बघा, ही गाय बाजारात मिळून जाते आपल्याला. ही बा गाई खरेदी करत असताना तिच्याबरोबर वासरू असणारी कामधेनूची मूर्ती आपल्याला खरेदी करायची आहे. गाई ही तेहतीस कोटी देवतांचा वास असतो, म्हणून तसेच बा श्रीकृष्णांना ही गाई खूप प्रिय आहे. त्यामुळे आपल्याला या दिवशी कामधेनूची मूर्ती खरेदी करायची आहे. जर तुमच्या घरामध्ये मूर्ती असेल तर तुम्ही खरेदी नाही केली तरी चालते, पण आपल्या देवघरामध्ये कामधेनूची मूर्ती ही असावी. घरामध्ये धनदौलत स्थैर्य टिकून राहण्यासाठी तसेच वैभव टिकून राहण्यासाठी कामधेनूची मूर्ती ही घरात असणे आवश्यक असते. म्हणून आपल्याला या शुभ मुहूर्तावर कामधेनूची मूर्ती ही खरेदी करायची आहे.
त्यानंतरची वस्तू आहे ते म्हणजे चंदन. घरात चंदन असणे खूपच शुभ मानले जाते. याच्या सुगंधाने वातावरणातील नकारात्मकता नष्ट होते. सर्व देवी देवतांच्या पूजेत चंदनाला विशेष महत्त्व आहे. चंदनाचा टिळा लावल्याने मनाला शांती मिळते, कारण कपाळावर ज्या ठिकाणी आपण टिळा लावतो तिथे आज्ञाचक्र असते. म्हणून या दिवशी आपल्याला आवर्जून चंदन हे खरेदी करायचे आहे. त्याचबरोबर पहा, आपल्याला श्रीकृष्णासाठी कपडे किंवा पाट ज्या पूजेसाठी वस्तू लागतात त्याही खरेदी करायच्या आहेत. त्यानंतरची वस्तू आहे ती म्हणजे बासरी. बघा, घरामध्ये बासरी ठेवणे खूपच शुभ मानले जाते. ज्या घरामध्ये वादविवाद होतात त्या ठिकाणी बासरी ठेवल्यामुळे त्या ठिकाणची नकारात्मकता ही नष्ट होते. म्हणून या दिवशी आपल्याला बासरी ही खरेदी करायची आहे. भगवान श्रीकृष्णाला प्रिय असणारी बासरी घरात ठेवल्याने पैसा आणि प्रेमाची कमतरता भासत नाही. वास्तुनुसार सुद्धा ती घरात ठेवणे शुभ मानले जाते. बांबूची बासरी घरात ठेवल्याने ग्रह कलश दूर होतात. त्यानंतर पहा, आपल्याला खरेदी करायचे आहे ते म्हणजे वीणा. घरात एखादी शांत ठिकाणी वीणासुद्धा ठेवली पाहिजे. वीणा घरात ठेवल्याने सरस्वती मातेची कृपा होते. घरातील सर्व सदस्यांच्या बुद्धीचा विकास होतो. ती घरात असता समस्या आपोआप सुटू लागतात. म्हणून त्याचबरोबर वीणा घरात ठेवल्यामुळे पैशाची कमतरता भासत नाही. म्हणून या दिवशी आपल्याला वीणाही खरेदी करता येते. त्यानंतर बघा, श्रीकृष्णाला प्रिय असणारी गाई किंवा गाईचे तूप आपल्या घरी नेहमी ठेवावे. श्रीकृष्णाला गाई ही खूप प्रिय आहे आणि घरात गाईचे तूप नेहमी ठेवल्यामुळे किंवा त्याचे सेवन केल्यामुळे आपल्याला एक शक्ती मिळत असते, आपले शरीर निरोगी राहते. घरात तुपाचा दिवा लावल्याने पूजेत तुपाच्या दिव्याला खूप महत्त्व आहे. त्यानंतरची आपल्याला बघा एक वस्तू खरेदी करायची आहे ती म्हणजे मध. तुमच्या स्वयंपाकघरात मध नसेल तर जन्माष्टमीला नक्की घेऊन या. घरात मध ठेवल्याने अनेक वास्तुदोष शांत होतात. पूजेतही मध जरूर जरुरी असतो. तसेच सर्व देवी देवतांना मध अर्पण केला जातो. तसेच पहा, श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपल्याला चुकूनही या दोन चुका करायच्या नाहीत. त्यामध्ये पहिली चूक आहे ती म्हणजे आपण जर श्रीकृष्णाच्या मंदिरात गेलो दर्शनासाठी तर आपण चुकूनही श्रीकृष्णाच्या पाठीचे दर्शन घ्यायचे नाही. जर आपण श्रीकृष्णाच्या पाठीचे दर्शन घेतले तर आपण केलेल्या पूजेचे फळ आपल्याला मिळणार नाही किंवा आपल्यावर श्रीकृष्णाची अवकृपा होऊ शकते. म्हणून या दिवशी चुकूनही आपण श्रीकृष्णाच्या पाठीचे दर्शन घ्यायचे नाही.
आणि त्यानंतरची दुसरी चूक आहे ती म्हणजे बघा, बा बाळकृष्णांना तुळशी ही अत्यंत प्रिय आहे, म्हणून या दिवशी आपल्याला चुकूनही तुळशीची पाने तोडायची नाहीत. तर अशा प्रकारे आपल्याला कृष्ण जन्माष्टमीच्या दोन शुभ योगावर घरी या वस्तू आणायच्या आहेत. त्याचबरोबर या दिवशी या दोन चुका अजिबात करायच्या नाहीत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.